मित्रांनो, मुद्दाम हा व्हिडिओ गाडीत शूट करतोय, कारण मला गाडीशिवाय सेफ किंवा गाडीशिवाय असं कुठलं वातावरण किंवा मला वाटतं त्या ठिकाणी मी स्पष्टपणे बोलू शकेन. मला लोकांचा आवाजाचा किंवा कुठल्या बाजूच्या शेजाऱ्याचा त्रास किंवा सराउंडिंग किंवा हे वाटत नाही, म्हणून मी गाडीत बोलतोय.
नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करतो नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Kokan Ek Swargbhumi. मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी तारीख दोन हजार चोवीस. सकाळी व्हिडिओ अपलोड केला होता की माझ्या चॅनलवरती तीन हजार सबस्क्राईब पूर्ण आले. त्यानंतर सगळ्यांना धन्यवाद आणि आभारी आहे आणि सहकार्य करायचा सपोर्ट करा.
तर मित्रांनो, पहिली गोष्ट मी जॉब करतो म्हणजे मी जॉब करतो एम आरचा. आज सिंधुदुर्गात हा जॉब करणारी माझ्या मते कमीत कमी दीडशे ते दोनशे मुलं आहेत. तरी या जॉबविषयी बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण एम आर म्हणजे काय हे लोकांना माहिती नाही. यासाठी हा एक माझा थोडा छोटासा प्रयत्न आहे की एक माझ्या आयुष्यातले आता जवळजवळ बारा वर्ष मी हा जॉब करतो आहे. त्यातल्या वर्षावर मी मुंबईत हा जॉब केला. मुंबईच्या कम्पॅरिझन मला सिंधुदुर्गात हा जॉब करताना खूप मला एक जॉबविषयी रिस्पेक्ट वाढला किंवा जॉबविषयी मला एक जास्त समजलं, जास्त अनुभव मिळाला. तर हा व्हिडिओ माझे काही प्रसंग म्हणा किंवा माझ्या ज्या आयुष्यातल्या काही गोष्टी घडल्या बारा वर्षातले मी कथन करणार आहे. पहिली गोष्ट, हा जॉब म्हणजे काय? एम आर म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे वैद्यकीय प्रतिनिधी. हा जॉब काही लोकांना अजून कळलाच नाही आहे, कारण मुळात काय होतं, ग्रामीण भाग असल्यामुळे बाबा डॉक्टरकडे हे लोकं बॅग घेऊन येतात, पण हे बॅग घेऊन येतात त्यांचं महत्त्व काय आहे, किंवा हे लोक फक्त त्यांना एक वेगळा शब्द वापरला जातो. खरं तर प्रत्येकाला आपल्या जॉबविषयी आदर असतो, पण हा शब्द वापरल्यानंतर आम्हाला शब्दाचा आता अनादर नाही, पण एक वाईट वाटतं की एजंट आले किंवा आता हे आले, हे बसणार, हे वेळ काढणार. तर मित्रांनो, आमचा जॉब थोडक्यात काय आहे की आम्ही एका फार्मा कंपनीत असतो, तो आम्ही एक कंपनीमधला आणि एका डॉक्टरमध्ये दुवा असतो. एखाद्या कंपनीमध्ये एखादा एम्प्लॉय असतो याचा अर्थ तो त्याचे प्रोडक्ट आहे तो प्रमोट करतो. एखाद्या इंडिकेशनवरती म्हणा, उदाहरण साधारण सर्दी खोकला तापवरती एखादी गोळी असेल तर त्या गोळीचं महत्त्व काय, ती बाकी कंपन्यांपेक्षा स्वस्त कशी आहे, किंवा त्याची मोड ऑफ ॲक्शन काय, किंमत काय, ते पॅकिंग काय, हे महत्त्व आम्ही डॉक्टरांना ॲज अ एक्सप्लेन करतो आणि ते त्यांचा उपयोगी पडतं. कारण तेही आज आज प्रॅक्टिस करताना डे टू डे लाईफमध्ये त्यांना पण नवीन एम आर किंवा नवीन ब्रँड त्यांना कळतात, त्यामुळे त्यांचाही उपयोगी ते आहेच. बरं, राहिला गोष्ट आमच्या कॉलच्या पद्धतीचा, तर काही एम आर खरोखर आम्हालाही कळते, काही फील्डमध्ये एम आर काही करतात किंवा डॉक्टरकडे गर्दी असताना उगीच गडबड करतात किंवा आत गेल्यानंतर बाहेर पेशंट असताना वेळ काढतात, पण ते ठराविक एम आर असतात. त्यामुळे तुम्ही पूर्ण फील्डला बदनाम करू नका किंवा एम आर आले म्हणजे वेळ काढतात याचा अर्थ असा होत नाही, कारण प्रत्येक जणाला घाई असतेच, कारण दिवसाला बारा कॉल आणि सात मेडिकल करायचे असतात. प्रॉपर आपला वेळ मिळाला बस झालं. डॉक्टरशी जे महत्त्वाचं बोलणं ते बोलणं की आमचं काम संपतं. तरी आमच्याच काही लोकांमुळे म्हणा, चुकीमुळे म्हणा, ह्या जॉबला थोडं आता ह्या काही लॉकडाऊननंतर काही वर्षानंतर थोडं जॉबला बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला आहे. तर पहिली गोष्ट, एम आर हा जॉब खूप चांगला जॉब आहे आणि सिंधुदुर्गात तर मी चांगला का म्हणेन, कारण सिंधुदुर्गात आज चाकरमानीची प्रथा आहे ती वाढली आहे, कारण लोकांना इथे रोजगार नाही आहे. तर माझ्या फील्डमुळे, मी ज्या फील्डमध्ये काम करतो वैद्यकीय फील्डमध्ये, त्या फील्डमध्ये आज जवळजवळ दीड दोनशे स्थानिक मुलं इथे काम करत आहेत. ते काम करतांचा अर्थ त्यांचं कुटुंब इथे आहे, म्हणजे ती लोकसंख्या इथे आहे. म्हणजे आज ह्या फार्मा फील्डमुळे मी नुसतं एम आर म्हणतोय, हा एम आर नंतर आज स्टॉकीज आले, स्टॉकीजकडेची सेल्समन ती आले, त्यांची फॅमिली आली, त्यानंतर सेल्स गर्ल जे आहे त्यांना रोजगार मिळाला. म्हणजे तुम्ही एक विचार करा, फार्मा फील्डमुळे आज सिंधुदुर्गात जवळजवळ माझ्यामध्ये हजार दीड हजार लोकांना रोजगार मिळतो आहे.
तर हा फील्ड खूपच चांगला आहे. फक्त काही लोकांच्या तुम्ही टी व्हीवरती ॲड म्हणा किंवा लॉकडाऊननंतर हा भ्रष्ट भ्रष्टाचार करतात किंवा हे लोक काही काही प्रकार हा चुकीचा गैरसमज आहे, तुम्ही समजून घेऊ नका. की कंपन्या ह्या खरोखर एम्प्लॉय काय ठेवतात की आज कंपनीचेही प्रोडक्ट आज हजारो लाखो कंपनीचे प्रोडक्ट आहेत, मग ते प्रोडक्ट आपल्या डॉक्टरमध्ये पोचावे, त्यांचं प लोकांना त्यांचा संपर्क हो, लोकांना त्यांचा माहिती म्हणून डॉक्टर थ्रू ते प्रोडक्ट प्रिस्क्रिप्शन आहे म्हणून आम्हाला कामावर ठेवलेलं असतं. दुसरी गोष्ट, एम आर हा आज पूर्णपणे एका फॅमिलीमध्ये फॅमिली वरती जबाबदारी असणारा व्यक्ती असतो, कुटुंब प्रमुख असतो, त्यामुळे तो आपला जॉब पूर्णपणे शंभर टक्के करतोच. नंतर त्यानंतर एम आर हा काम करताना तो बाईकवरती फिरतो, मग तोही ट्रेस आहेच, कारण वर्षाच्या बारा महिने तुम्हाला ऊन वारा पाऊस तुम्हाला गाडीवर फिरलं पाहिजे. पण फील्डवर जास्त होतं नाही, ॲज अ ॲक्च्युअली आमचं वर्क कमी होतं. फील्डवर आम्ही जातो, पण मला एखाद्या कणकवली जायचं आहे तर कणकवली अर्धा पोचतो आहे, पण मला तिथे गेल्यानंतर मला दिवसभर तिथे कॉलला वेटिंगला मला वेळ जातो, तो वेळ आमचा खूप जातो. त्यामुळे आम्हीही आमच्या गडबडीत कॉलला असते, आम्ही काही मुद्दाम कोणाला कॉल डॉक्टर वेळ काढत नाही. चुकून एखाद्या कॉलला रिलेशन वाढले काय बोललं तर वाढतं, नाही तर त्यानंतर तुम्ही असं म्हणू नका की अपवाद सगळेच एम आर वेळ काढतात, त्यामुळे ते एक गैरसमज की एम आर वेळ काढतात. दुसरी गोष्ट, एम आरच्या बऱ्याच लोकांच्या गाडीला बॅग असते, जशी माझीही बॅग असते. मी एका कॉम्प्लेक्समध्ये राहतो. लोकांना वाटतं की नवनाथ तोरसकर सकाळची बॅग भरतो, ती संध्याकाळी परत तीच बॅग भरली पाठी आणतो, याचा अर्थ तो जी औषधं विकली जात नाही. तर मित्रांनो, औषधं विकणं हा आमचं काम नाही आहे. माझ्या बॅगमध्ये सॅम्पल्स असतात, रेडी स्टॉक असतो, कधी ती माझे जर्किन म्हणा, हेल्मे माझे हँड ग्लोव्ज म्हणा किंवा एखादं नॅपकिन म्हणा किंवा पाण्याची बॉटल वगैरे डबा असतो. तर बॅग विकणं किंवा बॅगेतलं औषध विकणं आमचं काम नाही. आमचं काम काय, फक्त जाऊन डॉक्टरला ते प्रोडक्ट प्रमोट करणं आणि डॉक्टरला माहिती सांगणं आणि ती प्रिस्क्रिप्शनची डिमांड करणं. बॅग आमची रिकामी अर्थ त्याचा अर्थ आम्ही बॅग रिकामी करत नाही की आम्ही ती बॅग भरलेली असते ती औषध आम्ही डायरेक्टली विकत नाहीत. आम्ही फक्त त्या बॅगेतले आमचे काय इनपुट्स असतील कंपनी स्ट्रॅटेजी त्यानुसार आम्ही ते गिफ्ट असते फक्त आम्ही कॅरी करतो. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, समज असतो की अरे सकाळी बॅग घेऊन गेलास तशीच पाठी परत पाठी आणलास, तिथे औषधच खपली नाही की नाही. तर औषधं खपवणं विकणं आमचं काम नाही, ते काम कंपनी थ्रू आम्ही आमच्या ॲज अ त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे करतो. तर हा एक समज आहे. दुसरी गोष्ट, तुमची हजेरी कोण घेतं? तर विषय हा होता की बऱ्याच लोकांना वाटतो की तुमची हजेरी कोण घेतं. तर मित्रांनो, फार्मा फील्डमध्ये हजेरी हा विषय नसतो. प्रामाणिकपणे हाच एक आपल्या जॉबचा एक म्हणतो मी प्लस पॉईंट आहे किंवा तुमचा एक प्लस पॉईंट आहे. तुम्ही प्रामाणिकपणे कितपत काम करता आणि तुम्हाला टिकायचं असं करिअर करता, तर तुम्ही प्रामाणिकपणे कामच केले पाहिजे. तर पहिली गोष्ट, इथे आता काही या दोन वर्षानंतर जी पी आर एस ही पद्धत आली, पण आजही एम आर काम करतात, ते एम आर आपल्या वर्किंगला ठरल्याप्रमाणे त्यांचा टी पी असतो, त्याप्रमाणे जातात वर्किंगला, त्या ठिकाणी पोहोचतात, ते आहे ठराविक ते कॉल करतात, मेडिकलला भेटतात, त्यानंतर स्टॉकीजला भेटतात, जे काय असेल ते काम करतात. आता माझ्या फील्डमध्ये उदाहरण सांगू तर बरीच व पंचवीस वर्ष एम आर झालेले पण आहेत जे आज प्रामाणिकपणे एवढी वर्ष काम करत आहेत. त्यामुळे प्रामाणिकपणा हाच आपला एक जॉबचा इथे म्हण पॉईंट आहे किंवा एक प्रामाणिकपणे काम करणं हीच यशस्वी यशस्वी गुरुकुल्ली आहे ज्या ठिकाणी मार्केटमध्ये आपण. त्यामुळे जी पी आर एस ही पद्धत आता आली आहे की बाबा त्या ठिकाणी तुम्हाला जी पी आर एस तुम्हाला कॉल टाकला पाहिजे, पण अजूनही प्रामाणिकपणे मीही आज प्रामाणिकपणे त्या ठरल्या दिवशी त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि त्यामुळे काय होतं, बारा वर्ष मी आज काम करतो, काही डॉक्टरांना सवय झाली, अरे नवनाथ अमुक त्या दिवशी आला नाही कारण तू येतो ही सवय लागली आम्हाला. म्हणजे प्रामाणिकपणे हा तुम्ही जपून ठेवा आणि हाच आमचा एक जॉबचा उद्देश किंवा म्हणा एक कंपनीचा आहे की प्रामाणिकपणे जो टिकतो तोच राहतो कंपनीत.
तर आमच्याकडे कोण वरती बघायला लोकांना शंका आहे की हा मुलगा जातो कामाला तर शिक्का शिक्का घेतोस का डॉक्टरचा किंवा हजेरी कोण तुमची घेतं, तुम्हाला सॅलरी कशी येते? तर मित्रांनो, सॅलरी ही बँके थ्रू येते. बँकेच्या अकाउंटला आपल्या सॅलरी जमा होते. ती जमा होताना तुमचं जे काही वर्किंग असेल स्ट्रॅटेजीप्रमाणे तुमचा टी पी असतो, तुमचं ऑनलाईन सगळं तुम्ही कुठे काम केलं ते असतं, त्यानंतर तुम्हाला सॅलरी जमा होते. ती शंका तुमची दुसरी की बाबा पगार कसा येतो, ऑनलाईन आपल्या अकाउंटला पगार येतो, पण प्रामाणिकपणे काम करून त्या ठिकाणी तुम्ही पोहोचलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय की जॉब तुमचा परमनंट आहे का? तर मित्रांनो, आजही मार्केटिंगमध्ये आम्ही जॉब काम करतोय, पण जॉब हा परमनंट असा म्हणू शकतो किंवा म्हणू शकत नाही. म्हणू शकतो याचा अर्थ काय, तुम्ही ज्या कंपनीत काम करता त्या कंपनीची तुम्ही ज्या पॉलिसी आहे, स्ट्रॅटेजी फॉलो केल्या, तुम्ही वर्किंग केलं, तुम्ही कंपनीच्या टार्गेट आहे ते अचीव केलं, तुम्हाला नक्कीच कंपनीची तुम्हाला ठेवते. पण याचा अर्थ तुम्ही कंपनीत एफ आर मारताय किंवा तुम्ही काम करत नाही आहात किंवा तुम्ही टार्गेट अचीव करत नाही, तर कंपनी तुम्हाला कधीही काढू शकते प्रेशराईज करून, मेंटली प्रेशराईज देऊन. त्यामुळे हा विषय आहे की तुम्हाला इथे परमनंट हा तुम्हाला विषय नाही आहे, पण तुम्ही काम प्रामाणिकपणे काम करा, तुमचं कामाचे रिटर्न्स द्या आणि कंपनीशी प्रामाणिक राहा, हाच तुमच्याकडे एक मार्ग आहे जर तुम्हाला जॉबवर टिकायचं तर. पण हल्ली आम्ही बारा वर्ष काम करतो, आम्हाला एकच माहिती, कंपनी जी काय आज जी कंपनी सांगेल ती स्ट्रॅटेजी फॉलो करायची, त्यात तुम्ही डिफॉल्ट किंवा तुम्ही डिबेट करायचं नाही आहे, तर तुम्ही प्रामाणिकपणे राहाल. पण सिंधुदुर्गात मागे मागाशी बोलल्या, सिंधुदुर्गात हा जॉब हा एकच तुम्हाला पर्याय आहे मार्केटिंग सेक्टरमध्ये. तुम्हाला पाच आकडी पगार किंवा तुम्ही उदाहरणार्थ माझा पगार आज माझा बारा पंधरापासून मी स्टार्ट केलं होतं, आज आम्ही चांगले पाच आकडी पगार घेतोय. पण आज काही आमचे एम आर आहे जे जवळ महिन्याला लाख, सव्वा लाख, दीड लाख इयरली आज चांगलं अचिव्हमेंट करून foreign tour, Singapore, Bangkok, Pattaya करून गाडी, बॅ बुलेट, कार वगैरे अचीव करून कितीतरी एम आरचे म्हणतो मुलं डॉक्टर झाली आहेत. यासारख्या. आणि गोष्ट विमानाची कुठली आहे की एम आर जो माणूस डॉक्टरचा कॉल करतो त्याची मुलं डॉक्टर होत होत आहेत. म्हणजे प्रामाणिकपणाला पर्याय नाही. तुम्ही या फील्डमध्ये प्रामाणिकपणे काम करा, तुम्हाला नक्कीच तुम्हाला चांगलं मिळेल. तिसरी गोष्ट की हा जॉब करताना तुम्ही एकच गोष्ट पाळायची, ते म्हणजे तुम्हाला तुम्ही बाय रोड फिरतात, त्यामुळे तुम्ही बाबा गाडीवर तुम्ही सतत असता, त्यामुळे गाडीवर जे काही तुम्हाला कॉन्शियस आहेत, म्हणजे म्हणतो मी नियम, हेल्मेट कंपल्सरी पाहिजे, फोनवर न बोलणं, हेडफोन असलं तर ठीक आहे, नाही तर फोनवर कधीही न बोलणं. दुसरी गोष्ट ड्रिंक अँड ड्राईव्ह करायचं नाही आहे. तर हा एक जॉब करताना तुम्ही पायंडा पाळतो की तुम्हाला जॉब सेफर आहे. आणि बाकी गोष्टी काय, तुमचा अटायर, तुम्ही जॉब जॉबवर कशी इन्व्हॉल्व होता, तुम्ही कपडे कुठे घालता त्यावर पण अवलंबून असतं. मार्केटिंग सेक्टर जॉब आहे, त्यामुळे तुम्ही वेल सेटल, तुम्ही चांगले कपडे घातले पाहिजे, तुम्ही एज्युकेटेड लोकात बसता उठता ही चांगली गोष्ट आहे. कारण आज डॉक्टर हा समाजातला एक चांगला उच्चभ्रू म्हणा किंवा एक वेल एज्युकेटेड पर्सन आहे. आज तुमच्याकडे तुम्ही दिवस रात्र त्या डॉक्टरबरोबर केबिनमध्ये बसता, त्यांच्याशी बोलता, मेडिकलशी बसता, तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही वेल एज्युकेटेड लोकांशी बोलता बसता, ह्याची चांगली गोष्ट या मार्केटिंग फील्ड मला शिकवली नाही, त्यामुळे ती एक आहे. आणि सांगेन तर ओळख होते. आज तीन तालुक्यात आमदार आहेत आमचे, म्हणजे मी उदाहरण असं कधी मस्करीत म्हणतो की देवगड, कणकवली, वैभववाडी तीन तालुक्यात मी फिरतो आज गेली बारा वर्ष. कधी कधी आमदारही काही ठिकाणी पोहोचत नसेल किंवा पोहतात त्या ठिकाणी आज एम आर पोहोचतो किंवा डॉक्टर कॉलला जातो, त्यावेळी ओळख होते. तर मी एक बारा वर्षामध्ये मी एकच गोष्ट कमवली की काय, की या तीन तालुक्यात मला किंवा सिंधुदुर्गातही म्हणा, मी अगोदर बारा वर्षामध्ये मी गेली पाच वर्ष मी सिंधुदुर्गात काम केलं होतं पूर्ण डिस्ट्रिक्ट. या तीन तालुक्यात मी काम करताना मला कुठेही रात्री अपरात्री काही प्रॉब्लेम आला तर मी जवळच्या मेडिकलला डॉक्टरला कॉल करून माझा तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे आम्ही माणसं कमवली आज, जी काय आहे लोकसंपर्क वाढवला, एक या जॉबमुळे वाढवला, या कंपनीमुळे वाढवला, तो एक फायदा आहेच.
आणि बरेच या जॉबचे फायदे आहेत. मी म्हणेन माझं एकच म्हणणं, माझं शेवटचं एक बस, माझं घर या जॉबमुळे चाललं आहे, या सेक् सेक्टरमुळे झालं आहे, फार्मा फील्डमुळे. तर मी याला धन्यता मानतो, याला मी नक्कीच आदर्श मानतो आणि याला मी नक्कीच आदर करतो या जॉबचा, या फील्डचा. त्यामुळे एम आर फील्डबद्दल काही म्हणजे गैरसमज असतील दूर करा मित्रांनो. आज बरेच लॉकडाऊननंतर आले की कंपन्या ॲक्टिव्हिटी करता, डॉक्टर, हे सगळं चुकीचं आहे. आज प्रत मी पोलीस म्हणा, वकील म्हणा, राजकारणी म्हणा, आज प्रत्येक फील्डमध्ये काही टक्के प्रमाणात भ्रष्टाचार होतो किंवा काही लोकं करतात काही गोष्टी, त्यामुळे पूर्ण फील्ड तर बदनाम होत नाही ना. तसं आमचंही आहे. आमच्याही फील्डमध्ये काही तुरळक गोष्ट एक टक्के लोकांच्या गोष्टी गैरमार्गाने होत असेल, पण बाकी नव्वद टक्के मुलं प्रामाणिकपणे काम करतात, कंपन्या प्रामाणिकपणे काम करतात. आज आमच्यातर्फे कंपन्या वेगळे प्लॅन ऑर्गनाईज केले जातात. बी पी असू दे, शुगर चेक असू दे, कॅम्प असू दे, कॅल्शियम कॅम्प असू दे, लोकांना फायदा होतो. आणि मुळात म्हणजे काय, ग्रामीण भागात आज ज्या पद्धतीने डॉक्टरांना ही औषधाची माहिती, मी म्हणतो डॉक्टर हे आमच्याशिवाय वेल आहेतच, ते आहेत आमच्याशी श्रेष्ठ, पण कधी अपडेशन होते एम आरमुळे त्यांना थोडंफार नॉलेज मिळतं किंवा त्यांना अपडेट होतं. हा आमचा एक त्यांच्यासाठी फायदा आहे. आणि बऱ्याच गोष्टी सांगितली, सॅम्पलिंगमध्ये आम्ही आज बऱ्याच कॅम्पला वगैरे मदत करतो. त्यामुळे एम आर हा जॉब असावा, टिकावा आणि राहावा. बाकी एम आर जॉबबद्दल आणि गैरसमज काय की बाबा हा माणूस परमनंट नाही तर लग्न होत नाही. मी म्हणतो लग्न इथल्या मुलांचे होत नाही कारण बरीच आहेत, पण आज एम आरलाही लग्न करून तुम्ही मुलगी हरकत नाही, कारण आज तो ज्या सेक्टरमध्ये काम करतो ना, आज तो करिअर करू शकतो. कारण मी मध्ये एखादी कंपनी सुटली माझ्या आज, पण मी प्रामाणिक आहे, मी माझा अनुभव मला तर मी अनुभव माझ्या गाठीशी असलेला मी दुसरी कंपनी सहज कुठे मला मिळू शकते आणि प्रामाणिकपणाला पर्याय नाही. मगाशी बोलल्याप्रमाणे तर मी कुठेही काम करू शकतो. मी आज हा एक प्रॉब्लेम की एम आरचे लग्न होत नाहीत, की तुम्ही प्रायव्हेट सेक्टरला काम करता, तुमचा जॉब परमनंट आहे की नाही, तुम्ही गावी राहता. तर हे जरा मित्रांनो बाकीच्या गोष्टी तुम्ही विसरा. एम आर असेल तर क्रमाने दहा पंधरा वीस हजार कमवू शकतो तो आरामात. हां बरं, तो आपलं घर सांभाळून पण काही गोष्टी करू शकतो. जर तो एखादा आपल्या प्रामाणिकपणे काम करून फील्डवरती तो आपल्या उरलेल्या वेळेत तो आपल्या घरच्या गोष्टी काय व्यवसाय असेल ते मदत करू शकतो. तो एक जॉबचा फायदा आहे, पण आपल्या कामाशी प्रामाणिक राहूनच. असे बरेचसे फायदे आहेत. आज हा व्हिडिओ करावासा वाटला कारण बरीच वर्ष मी या फील्डमध्ये काम करतो, तर बरेच लोकांचे गैरसमज म्हणा किंवा एक आम्हालाही जरा कमीपणा वाटतं, कारण मी माझ्या कुटुंबाचं एक उदरनिर्वाह साधन म्हणून जॉब करतो आहे. माझी कुटुंब जबाबदारी माझ्यावर आहे. हे करताना माझी पाठीमागे बॅग ओझून, सॅम्पल ओझून गेली बारा वर्ष मी काम करते. एखाद्या डॉक्टरकडे गेल्यावरही पेशंटचा एक चेहरा पडतो किंवा हे आता आले वेळ काढणार किंवा तुम्ही आज जाऊ नका, तुम्ही हे जो गैरसमज आहे तो मित्रांनो तो खूप त्रासदायक वाटतो आणि कधी कमीपणा वाटतो की अरे आम्हाला रिस्पेक्ट नाही की काय. कारण आम्हीही जॉब रिस्पेक्टली करतो आहे. आज कोणीही आज कुठलाही जॉब कंपनीत करतो, कुठल्याही फील्डमध्ये करतो, प्रामाणिकपणे आपल्या कुटुंबासाठी करतो, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी करतो, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांचं चांगलं हवं यासाठी करतो. हे प्रामाणिक फील्ड आहे एम आरचं, काय वाईट नाही आहे. प्रामाणिकपणे तो कष्ट करतो आणि कष्ट खूपच करतो. कारण मी म्हणतो आज एखादा माणूस पन्नास किलोमीटर फिरला ना, त्याला वाटतं अरे आज पन्नास किलोमीटर फिरलो दमलो मी. पण मित्रांनो आमचा एम आर मित्र, आम्ही आज गेली बारा वर्ष दिवसाला मिनिमम मिनिमम कुठे हेडक्वार्टरवर वर्किंग शंभर किलोमीटर येऊन रनिंग करतो आणि ते ऊन वारा पाऊस आणि वेळेत त्याला पोचायचं असतं.
तर तो माणूस काम करतो, कारण वेळही आपल्याला महत्त्वाची आहे. कॉल एकदा चुकला की परत मिळत नाही महिना पंधरा दिवस, त्यामुळे वेळेचं भान राखून माणूस काम करतो. कधी कधी आम्हाला जेवायलाही मिळत नाही मित्रांनो, दोन तीन वाजता लंच ब्रेक असतो, डॉक्टरांचे कॉल असतात, आम्हालाही अपॉइंटमेंट असते, जेवायला मिळत नाही, आम्ही चार पाच वाजेपर्यंत उपाशी असतो, तरी आम्ही काम करतो. आता हा सांगायचा उद्देश हाच की आमचा जॉबविषयी लोकांना बऱ्याच गैरसमज दूर करण्यासाठी तर असे आम्ही काम करतो. त्यामुळे मी म्हणतो आजपासून रिक्वेस्ट आहे, तुम्ही एम आरला बघाल तर त्याच्या बाबा कॉलला प्राधान्य मी म्हणतो त्याने द्या की तुम्ही द्या, पण एक जी भावना आहे ना की एजंट आले आता हे वेळ काढणार, ह्यांच्यामुळे कंपनीसाठी काम कर, असं नाही. तो एक नोकरी करतोय, त्या कुटुंबाचा तो भाग आहे, कुटुंबासाठी निवेदनाने तो काम करतोय, त्या प्रकारे त्याला रिस्पेक्ट द्या, त्याला काम करायला मदत करा. बाकी गोष्टी काय परत होत राहतील. बरेच दिवस मनात होतं आज बोलायचं होतं, आज रविवार होता, मधला मधला वेळ पण आहे, बोलूया, कारण व्हिडिओ येणं गरजेचं आहे. कारण आता ह्या जॉबविषयी बरेच गैरसमज होत आहेत, बरेच लोकांचे शंका येतात आणि फील्डवरती आम्हाला अनुभवायला मिळते. हे वाईट वाटतं की बारा वर्ष काम करून रिस्पेक्ट कुठेतरी या जॉबविषयी काही लोकांच्या मनात अनादर होतो, कमी होतो आहे. तर असं करू नका. आपल्यातीच मुलं, आपल्यातीच वाडीतली मुलं, आपल्या गावातली मुलं आणि आपल्या सिंधुदुर्गातली प्रॉपर मुलं काम करत आहेत, त्यामुळे रिस्पेक्ट द्या. जॉबविषयी काय गैरसमज दूर करा. जसे डॉक्टर आपले तसे एम आर आपलेच आहेत, फील्ड आपले आहे, कंपनी आपली आहे, सगळं आपलंच आहे. आणि हा समाजाचा एक भाग आहे वैद्यकीय प्रतिनिधी एम आर, त्याला तुम्ही एजंट म्हणा किंवा ह्या गोष्टी असं म्हणू नका. आणि काय बोलायचं वाटत नाही, असेल तर परत व्हिडिओ करीन. धन्यवाद. आणि व्हिडिओ अपलोड करतो, बघूया कसा झाला आहे तो. काय चुकलं असेल माफ करा. आणि एम आर फील्डवरती जे काय असेल गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न केला, व्हिडिओ केला मित्रांनो. ठीक आहे, चला धन्यवाद.